पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या रागातून तिघांनी एकाला बळजबरीने विषारी औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील वाळकी गावात घडली. या प्रकरणी नगर तालुका पोलिसांनी तिघांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. याबाबत खंडू सीताराम भालसिंग वय पन्नास, राहणार वाळकी, तालुका नगर यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी खंडू भालसिंग हे दिव्यांग असून त्यांचे आणि शंकर सीताराम भालसिंग यांचे रविवारी एकोणीस मेला दुपारी वाद झाले. त्यामुळे खंडू भालसिंग यांनी पोलिसांकडे तक्रार केली. याचा राग मनात धरून शंकर सीताराम भालसिंग, त्यांचा मुलगा नितीन शंकर भालसिंग आणि पत्नी मीना शंकर भालसिंग यांनी रात्री साडेनऊच्या सुमारास फिर्यादीच्या घरी जाऊन मोठमोठ्याने शिवीगाळ केली. तसेच शंकर भालसिंग आणि नितीन भालसिंग या दोघांनी खिशातून आणलेली विषारी औषधाची बाटली काढून बळजबरीने औषध फिर्यादीच्या तोंडात ओतले. त्यावेळी घरात असलेली फिर्यादीची पत्नी सुनीता ही त्यांना वाचवण्यासाठी धावली असता मीना भालसिंग हिने तिला मध्येच पकडत मारहाण केली आणि तेथेच दाबून धरले. फिर्यादीला विषारी औषध पाजून ते तिघे शिवीगाळ करत निघून गेले. फिर्यादीच्या पोटात विषारी औषध गेल्याने त्यांना त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार घेतल्यावर खंडू भालसिंग यांनी गुरुवारी चोवीस मेला नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी तिघांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, चारशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस सह अपंग अधिनियम कलम ब्याण्णव अ प्रमाणे गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.